Chhath पूजा के लिए उन्होंने स्पेशल अरेंजमेंट किया है. नदी के साइड में उन्होंने अरेंजमेंट करके दिया पूजा के लिए.
आमचे उमेदवार सिद्धार्थजी शिरोळे.
तुम्हाला काय वाटतं, शिवाजीनगरमध्ये कोणाची हवा आहे?
दत्ता बहिरटची.
हमारे यहाँ सिद्धार्थ शिरोले हैं और हम उन्हीं का ही नाम जानते हैं.
औंध आणि शिवाजीनगर भागात त्यांनी रस्त्याची कामं केलेली आहेत.
पुणे का जो ट्रेजेडी है औंध का, उसके बेटरमेंट के लिए बहुत काम हुआ है.
गावांची बरंच त्यांनी सुधारणा केलेली, स्मशानभूमीचे कामं केले.
दत्ता बहिरट गेल्या वर्षी 5,000 मतांनी वगैरे काहीतरी कमी जास्त झाले होते. आता यावर्षी काही सिद्धार्थ शिरोळे वगैरे आहेत, पण आता बघू तरी काय होते टफ.
मैम, आपका वोटिंग कौन से एरिया में है पुणे में?
शिवाजी नगर एरिया.
आप अपने कैंडिडेट का नाम बता सकते हो?
सिद्धार्थ शिरोले.
आप उनको ही वोट देंगे?
जी ज़रूर.
और क्यों ऐसा, आप उनको ही क्यों वोट देंगे?
उनका काम भी अच्छा है. उन्होंने नॉन साउथ इंडियंस और not only Maharashtrians, उन्होंने सभी कम्युनिटी को पकड़ ये साथ लेके चला है. साउथ इंडियंस को भी साथ में लेके चले हैं. और बिहारी लोग जो यहाँ पे हमारे कम्युनिटी में मेरे फ्रेंड्स जो है, छठ पूजा के लिए उन्होंने स्पेशल अरेंजमेंट किया है. नदी के साइड में उन्होंने अरेंजमेंट करके दिया पूजा के लिए. तो हिंदू कम्युनिटी के लिए मुझे ऐसे पर्सनली मेरा ये है कि उन्होंने बहुत कुछ किया है. I will vote for him.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगू शकता?
मी CA Hemant Talathi.
तुम्हाला काय वाटतं, यावेळेस तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे?
हा, BJPचं तर आहेच.
आणि का असं वाटतंय?
कारण BJPचं काम आहे, नॅशनल लेवलला पण आहे, लोकल लेवलला पण आहे आणि Aundh to be a smart Aundh actually होईल असं आमची अपेक्षा त्यांच्याकडनं.
तुमचे काय एक्सपेक्टेशन्स आहेत की अशी कामं झाली पाहिजेत पुढच्या 5 वर्षात?
आमचा जो एरिया आहे त्यामध्ये स्वच्छता वाढली पाहिजे, सिक्युरिटी वाढली पाहिजे, स्मार्टनेस आला पाहिजे. औंधमध्ये आमची सोसायटी प्रीमियम लेवलला जावी, त्यामुळे औंधच्या एरियाचं पण डेव्हलपमेंट व्हावी आणि आम्हाला राहण्याचा आनंद मिळावा त्याच्यामध्ये.
उमेदवारांची नावं सांगू शकता का?
सिद्धार्थ शिरोळे आमचं हेच आहे ना आमची. सॉरी, शिरोळे, सिद्धार्थ शिरोळे ना, 5 वर्ष झालं तर आमच्याशी संपर्क आहे.
त्यांनी काय काय कामं केली तुमच्यासाठी सांगू शकता का काही?
काम काय तर बरेच आमची बरेच त्यांनी सुधारणा केलेली, स्मशानभूमीचे कामं केले, म्हणजे भरपूर कामं. परत तुम्हाला 5 वर्ष हे ना 5 लाखाचं मला स्वतः दिलं त्यांनी आरोग्यासाठी.
आरोग्य.
हे तुम्ही ॲडमिट झाला तर 5 लाखाचं हे मिळालं, स्वतः कार्ड गेलं त्यांनी, स्वतः कार्ड दिलं.
काका, तुमचं नाव सांगू शकता?
सोनवणे.
तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर.
तुमच्या उमेदवारांची नावं सांगू शकता?
सिद्धार्थ शिरोळे, दत्ता बहिरट, आनंद, मनीष आनंद.
आणि तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोणाची हवा आहे?
सांगता येत ना अजून तर उमेदवारी येत हे झालीच नाही चालू अजून, म्हणजे काय म्हणते त्याला, हा, रॅली चालू नाही झाली, ते बघितल्यावरच कळेल.
रॅली चालू नाही झाली. तुम्हाला काय वाटतं पण तरी पण कोण निवडून यायचा चान्सेस जास्त आहेत?
शिरोळे.
का बरं असं वाटतंय?
कामं केलं चांगले त्यांनी इकडं छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये.
तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं, की तुमच्याकडे अजून काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
आता हेच वाहतुकीचे प्रश्न फार आणि रस्त्याचे खड्डे पडलेले, लोकांची शिस्तता नाही वाहन चालवताना काहीचे.
तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
शिवाजीनगर मतदारसंघ.
आणि तुमचे उमेदवार सांगू शकता?
हो, आमचे उमेदवार सिद्धार्थजी शिरोळे.
<laughs> तुम्हाला काय वाटतं, ते निवडून येतील?
हो, गेल्या वेळेलाही आले होते. त्यांचं काम चांगलं आहे तर नक्कीच येतील ते. यावर्षी सुद्धा नक्कीच यावेळेला सुद्धा निवडून येतील.
तुम्ही त्यांची काही कामं सांगू शकता?
त्यांनी या मतदारसंघामध्ये विशेषतः रोड वायडनिंग आणि ह्या गोष्टींचं बरंच काम केलं आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी आमच्याकडे कचऱ्याचं किंवा इतर काही समस्या होत्या, त्याचा पाठपुरावा करून ती सुद्धा कामं त्यांनी आमची केलेली आहेत. आणि आता पुढे आम्ही त्यांना निवेदन देतोय की आमचे काय काय पुढच्या समस्या आहेत, तर I hope की ते परत निवडून आले की आमची ती कामं करतील.
तुम्हाला काय वाटतं, यावेळेस शिवाजीनगरमध्ये कोणाची हवा आहे?
दत्ता भारतचीच असं.
असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी ओळखतो त्यांना चांगलं पहिल्यापासून.
त्यांनी काय कामं केले सांगू शकता?
आमच्या इथं खूप कामं करतात ते.
कामं सांगू शकता 2-3?
म्हणजे रस्ते करणे म्हणा किंवा चेंबरच्या लाईनी वगैरे भरपूर काय कामे केलेली.
तुम्हाला काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
नाही, अपेक्षा तर काय नाही.
आणि तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
शिवाजीनगर.
आणि तुमच्या उमेदवारांची नावं सांगू शकता?
सिद्धार्थ शिरोळे, दत्ता बहिरट.
कोण वाटतं यावेळेस कोणाची हवा आहे?
आता हवा तर समसमानच आहे काही, म्हणजे सिद्धार्थ शिरोळेंचं काम चांगलंच आहे तसं.
येतील का पुन्हा?
शक्यता त्यांचीच आहे.
असं का वाटतंय?
हा?
असं का वाटतंय?
कारण ते कसं आहे, सर्वसामान्यांच्या ह्याच्यात मिसळून मिळून राहतात. आता आम्ही इथं पाहिलंय त्यांना, केव्हाही आले तर प्रत्येकाशी हसून मिसळून असतात, बोलतात, काही समस्या असतात जाणून घेतात आणि त्यानुसार ते कामही करतात.
हमारे यहाँ सिद्धार्थ शिरोले हैं और हम उन्हीं का ही नाम जानते हैं. <laughs>
आप उनको क्यों वोट देना चाहते हो?
सिंपल है, he has done good work in the past and हमारे लिए वो प्रॉमिसिंग लगते हैं एंड हमें लगता है कि गोइंग फॉरवर्ड ऑल्सो, क्योंकि उन्होंने 5 साल ऑलरेडी टर्म किया है and he knows our problem, उन्होंने हमारे काफ़ी प्रॉब्लम्स रिजॉल्व भी किए हैं and he looks very trustworthy, तो हमें लगता है कि वो कर पाएंगे आगे भी.
आप कोई प्रॉब्लम्स बता सकते हो जो उन्होंने रिजॉल्व किया?
Specially the road and encroachment भी काफ़ी संभाला है उन्होंने एंड खास करके जो उन्होंने ओवरऑल ब्यूटिफिकेशन ऑफ औंध किया है, because we are from here, तो he has played a crucial part in that, so we think that he it can get better from here. तो हमारी बहुत उनसे उम्मीदें हैं. और
Do you have any more expectations from him?
Of course, इसीलिए तो हम चाहते हैं कि he should be the next person taking care of Aundh area and yes, उनसे उम्मीदें यही है कि और इसको बेटर करें, कम्यूटिंग बेटर करें, ट्रैफिक का बहुत प्रॉब्लम है, थोड़ा सा क्लीनलीनेस का और इश्यूज़ हैं एंड जिस हिसाब से अभी वो ऑलरेडी रिवर के लिए और आसपास के जो एरियाज़ के लिए क्लीनलीनेस और ओवरऑल एक Up करने की कोशिश कर रहे हैं पूरी एरिया को. I think that is something we are looking forward to, making Pune a better city to stay in. It already is, but it can get better. So yes.
तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
ते शिवाजीनगर एरियामध्येच आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं यावेळेस शिवाजीनगरमध्ये कोणाची हवा आहे?
तसं सांगता येत नाही, आता इलेक्शन जरा सध्या जोरातच आहे. दत्ता बहिरट गेल्या वर्षी 5,000 मतांनी वगैरे काहीतरी कमी जास्त झाले होते. आता यावर्षी काय सिद्धार्थ शिरोळे वगैरे आहेत, पण आता बघू तरी काय होते टफ.
तुम्हाला काय वाटतं तरी कोण येईल?
तर बघू आता ते इलेक्शनवरती मत आहे.
कोणती कोणती कामं झाली पाहिजेत पुढच्या 5 वर्षात?
काय जरा ट्रॉफिकच्या समस्या जरा आहेत सगळे, आपले ते चार घड्याळ चौकी बसणं सगळे ट्रॉफिकचे हाल होतात लोकांचे, तेवढाच जरा प्रॉब्लेम आहे. बाकीच्या सगळ्या सोयी वगैरे आहेत जरा सगळ्या सोयी सुविधा.
शिरोळे साहेब.
आणि अजून 1-2 जणांची नावं?
हेच मला ओळखत. We know him personally because he has come to the society.
Okay. Are you going to vote for him?
Yes, definitely.
पण असं का, तुम्ही त्यांनाच का वोट करणार?
He has committed some, he has already done some good work in Aundh. आता परत ते प्रॉमिस केले की बरेचसे गोष्टी होणार आहेत.
अजून कोणत्या एक्सपेक्टेशन्स आहेत तुम्हाला त्यांच्याकडून?
सी, या पर्टिक्युलर रिजनमध्ये, लोकॅलिटीमध्ये जे अनऑथराइज कन्स्ट्रक्शन, रोड डेव्हलपमेंट ते व्हायचं राहिलं आहे अजून. पार्शियली झालं आहे, अजून फुल 100% करणार आहे त्या. So that will be implemented as per him as soon as the elections are getting over.
एक तर आपले सिद्धार्थ शिरोळे आत्ताचे आमदार आहेत ते आहेत, दुसरे बहिरट म्हणून आहेत आणि दुसरा बाकीचे खरं तर माहीत नाही.
आणि तुम्ही कोणाला वोट देणार आहे?
ते आम्ही म्हणजे मी आता ते डिस्क्लोज करू इच्छित नाही.
पण तुम्हाला काय वाटतं कोणाचे चान्सेस जास्त आहेत विन?
हां, आता आजच्या सध्याच्या आमदार साहेबांनी बरंच काम केलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांना परत संधी द्यायला हरकत नाही.
त्यांनी कोणती कामं केली सांगू शकता एकदा?
औंध आणि शिवाजीनगर भागात त्यांनी रस्त्याची कामं केलेली आहेत आणि बरंच वॉटर ट्रीटमेंट आणि वॉटर सप्लायच्या याच्यासाठी कामं केलेली आहेत. मेट्रोचं बरंचसं काम चालू आहे आणि म्हणजे जाण्यायेण्याच्या आहे ना बरेचसे जे काय आता डेव्हलपमेंट आवश्यक आहेत त्या त्यांनी केलेले आहेत.
सिद्धार्थ शिरोले एक ही नाम मालूम है क्योंकि 5 साल से उन्होंने काम किया है.
आप बता सकते हो कि क्या क्या काम हुआ है उनके अंदर?
इंफ्रास्ट्रक्चर के डेवलपमेंट के बहुत काम हुए हैं. Social security monitoring mechanism, feedback managing systems, ये सब कुछ ऐसे काम है जो ओवरऑल पुणे का जो टेरिटरी है औंध का, उसके बेटरमेंट के लिए बहुत काम हुआ है.